500, 500, 511, 600, 611, 700, 711, 11, 711, 11, 51, 51, 800, 800, 800.
25.
एक अरे एक 11, 1100, 11, 1200, 11, 1300, 11, 1400, 11, 51, 1500, 1511, 11, 51, 1560, 1570, 1600, 1611, 1611, Jagtap. 1500, 1500, 1500, 1500, 1500 बापू. 1700, 1711, 51, 1800, 11, 1900, 11, 2 अरे, 2 अरे, 2 11, 2100, 2100, 2100, ST. 2100, 2100, 2100, 2100, 2 51, 51, 2 60, 2 60, 2 60, मळपगिरी. 2 60, 2 70, 70, 2 70, 2 80, 2100, 2100, 2100, 2100. 700, 700, 711, 800, 811, 900, 11, 1 1 1 1 1 1 1, पाणी क्रॉस. 1 1 1 1 1 1, माऊली. 1 1 1 1.
मी नाही मारले.
1500 11, 1600 11, 51, 16 51, 16 60, 16 60, 16 60, 16 60, बारकू. 16 60, 16 60, 16 बारकू.
राहू दे, चल.
16 60 बारकू तुम्ही. चांगली आहे. 700, 700, 711, 51, 800, 11, 900, 911, 51, 1 1 1 11, 11 51, 1 51, 1 51, 1 51.
इथं तनुला.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन.
निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.